आपल्या भागातील व परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी vithai news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.
नमस्कार, Vithai न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. उजनी update सव्वीस जुलै दोन हजार चोवीस सायंकाळची स्थिती. Solapur जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण हे आता उपयुक्त पाणी पातळीमध्ये नऊ टक्के इतकं भरलंय आणि हे धरण आता झपाट्याने वाढतंय. मागील चोवीस तासात म्हणजे काल पंचवीस जुलै रोजी सायंकाळी पाच वाजता हे धरण वजा दहा पॉईंट त्रेसष्ट टक्के इतकं होतं. आज सव्वीस जुलैला पाच वाजता ते उपयुक्त पाणी पातळीत नऊ टक्के भरलेलं आहे. म्हणजे जवळपास उजनीमध्ये वीस टक्के पाण्याची वाढ झाली आहे. चोवीस तासामध्ये नोंद झालेली आहे. दौंडजवळून उजनी धरणात मिसळणारी पाण्याची जी आवक आहे ती एक लाख ऐंशी हजार क्युसेसच्या आसपास आहे आणि पुणे बंड गार्डनचा जो विसर्ग आहे तो आता कमी झाला आहे, कारण खडकवासला धरणातून सोडलेलं पाणी कमी करण्यात आले. तसेच पुणे परिसरातला पाऊसही थांबलेला आहे, त्यामुळे एकोणतीस हजार दोनशे चौऱ्याऐंशी क्युसेसचा विसर्ग पुढे बंड गार्डनला मिळतो आहे. उजनी जलाशयात आता सध्या एक लाख ऐंशी हजार क्युसेसनं पाणी येत आहे. धरण हे नऊ टक्के इतकं भरलेलं आहे आणि याची पाणी पातळी झपाट्याने वाढत आहे. उद्या सकाळपर्यंत हे धरण अजूनही साधारणपणे वीस टक्के उपयुक्त पाणी पातळीत भरलेलं असेल. सध्या उजनी धरणामध्ये जर आपण पाणीसाठा पाहिला तर तो एकूण एकशे तीस पॉईंट तीस दशलक्ष घनमीटर इतका आहे. ही टक्केवारी आठ पॉईंट एकोणसाठ टक्के इतकी होती. चार पॉईंट साठ टी एम सी पाणी हे धरणामध्ये उपयुक्त पाणी पातळीमध्ये साठलेलं आहे. आज उजनी धरणावर पावसाचा पत्ता नाही. आत्तापर्यंत या पावसाळी हंगामात एकूण दोनशे सत्तर मिलीमीटर पाऊस झाला आहे. दरम्यान भीमा खोऱ्यामध्ये आज सकाळपासून मात्र पावसाने विश्रांती घेतली आहे. काही धरणावरच पाऊस आहे. भामा आसखेड धरणावर सव्वीस मिलीमीटर, वडिवळे धरणावर सव्वीस मिलीमीटर, याचबरोबर पवनावर पंचवीस मिलीमीटर पावसाची नोंद आहे. मुळशी धरणावर एकोणीस, टेमघरवर वीस, वरसगाववर अठ्ठावीस तर पानशेत धरणावर सव्वीस मिलीमीटर पाऊस झाला आहे. खडकवासला धरणावर एक मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. नीरा खोऱ्यातील गुंजवणी प्रकल्पावर चौतीस मिलीमीटर पाऊस आज नोंदला गेला आहे. भीमा खोऱ्यामध्येही पाऊस आता मंदावलेला आहे.